तर माझा पहिला प्रश्न असा आहे मॅडम की आपण कुठून आलात नेमकं?
आम्ही श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित नाशिकला आमची एक संस्था आहे.
बरं बरं
आध्यात्मिक असली तरीसुद्धा सामाजिक काम आमची संस्था करते.
बरं
त्यामुळे 11 विभाग अभियानांतर्गत हा एक विभाग आहे पहिलाच, तो म्हणजे बालसंस्कार.
ओके. बरं
आणि त्या बालसंस्कार विभागामार्फत परमपूज्य गुरुमाऊलींनी आम्हाला आपल्यापर्यंत इकडे येऊन आपली परवानगी, हा पाठ्यक्रम जो आम्ही तयार केलेला आहे पुस्तकाचा, तो आपल्या शाळेत राबवावा यासाठी आम्ही आलेलो आहोत.
बरं बरं. हं, हं.
तर त्यासाठी आपली परवानगी हवी आहे.
ओके. आतापर्यंत या प्रकारचे संस्थान वर्ग किती शाळांमध्ये झाले आहेत मॅडम?
जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर तो चालूच आहे उपक्रम, पण सध्या मुंबई विभागामध्ये जवळजवळ 200-400 शाळा झाल्या आहेत.
बरं. हं, हं.
त्यानंतर बऱ्याच ठिकाणी जिल्हा, राष्ट्रीय पातळीवर केंद्राकेंद्रातून, गावागावामध्ये किंवा गल्ल्या गल्ल्यातून, इमारतींमध्ये, सार्वजनिक काही ट्रस्ट असतील तर त्यांची मुलं एकत्र करून तिथे हे छोटे छोटे बालसंस्कार आम्ही घेतो.
हं, हं. हं, हं. बरं. अच्छा. तर या बालसंस्कार केंद्राचा साधारणपणे बालकांसाठी म्हणजे खास करून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी कसा त्याचा फायदा होऊ शकतो?
हां, आत्ताच औरंगाबादचं एक उदाहरण आमच्याकडे आहे की काही मुलं सगळीच काही वक्तृत्व स्पर्धा गाजवत नाही, काही मुलं बोलकी नसतात किंवा काही मुलं तोतरी असतात सुरुवातीपासूनच.
हं. बरं बरं. ओके. बरं, अगदी बरोबर.
पण बालसंस्कारमध्ये आल्यानंतर त्यांची ती स्तोत्रमंत्र पाठ करून एकाला बोलत नव्हता तो, पण आता 15व्या 16व्या वर्षी त्याचा तो तोत्रेपणा गेला आणि तो बोलायला लागला.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि त्याचा लेखी अभिप्राय म्हणजे त्यांच्या पालकांनी गुरुकुलपीठामध्ये येऊन गुरुमाऊलींना भेटून त्यांनी ते दिले की आमचा मुलगा 15 वर्ष झाली की तो जन्मापासून त्याचा तो तोत्रेपणा गेला.
अच्छा. बरं. हं, हं. अच्छा.
तर असा एक हा एक अभिनव उपक्रम, म्हणजे त्यामार्फत समाजातील काही न सुटणारे प्रश्न ते सुद्धा आता सुटतात.
अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे त्यामुळे काही गोष्टी आम्ही शाळेमध्ये करतोच, सगळेजण आपण करतो, आपणही आपल्या शाळेमध्ये करत असाल, पण काही गोष्टी ह्या अशा थोड्याशा ह्या गोष्टी आपण मंत्र स्तोत्र आपण जास्त घेत नाहीत, कारण त्या अभ्यासामध्ये समाविष्ट नाही आहेत.
बरं. हं, हं, हं. बरोबर.
पण त्याच्यामुळे जिभेचा जाडपणा असेल, तोत्रेपणा असेल, हा स्पष्टता त्यामध्ये ती येऊ शकते.
बरोबर. बरं, या ठिकाणी पालकांची भूमिका काय अपेक्षित आहे आपल्याला? म्हणजे पालकांना कुठल्या प्रकारची म्हणजे भावनिक दृष्टिकोनातून म्हणा किंवा या.
हां हां, आपण आम्हाला जर पालक उपलब्ध करून देत असाल तर आम्ही त्यांच्याशी अशी 2-4 लेक्चर घेऊ शकतो.
हं. बरं.
सुरुवातीपासून म्हणजे पहिली ते चौथीच्या पालकांसाठी गर्भसंस्कार, विवाह संस्कारपासून गर्भसंस्कारपर्यंत ते आता काही पालकांची अशी अट असते तर आता आमची मुलं मोठी झाली मग त्यांना तुम्ही काय करणार, मग सुजाण पालकत्व, आता मला माझ्या मुलाशी कसं वागायला हवं, हा एक विषय आम्ही त्यांच्यासाठी घेतो.
हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं, हं.
मुलांचा अभ्यास पालकांनी कशा पद्धतीने आता नवीन युगामध्ये करून घ्यावा हा एक त्यांच्यासाठी विषय आहे.
हं, हं, हं.
तर आता पालकांची भूमिका अशी आहे की आपण जर आपल्या शाळेमध्ये जर बालसंस्कार सुरू करण्याची परवानगी देत असाल तर पालकांची मीटिंग घेऊन त्याच्याशी चर्चा करून एक तर शाळा सुटल्यानंतरचा अर्धा तास किंवा एक तास आठवड्यातून एकदा किंवा रविवारी जर पालक तयार असतील इथे आणून सोडायला तर तसे आमचे सेवेकरी येऊन शाळेमध्ये तो एक तास देऊ शकतात.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. अच्छा. म्हणजे या संस्कार केंद्रामार्फत विद्यार्थ्यांचा जी एकाग्रता आहे त्या एकाग्रते वाढ होण्यास किंवा त्याचा वाढ आणि विकास जो आहे हा होण्यास ते मदत होते.
हो, ती विकास होतो, मदत होते. हो हो, नक्कीच. मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्या मुलाचं उदाहरण त्या पद्धतीने.
बरं. हं. बरं, यासाठी ते आपल्या या बाल संस्कार केंद्रासाठी कुठल्या संस्थेकडनं, शैक्षणिक संस्थेकडनं काही मानधन वगैरे द्यावं लागेल का?
नाही नाही, मानधन वगैरे तुमच्याकडनं आम्ही काहीच घेणार नाही.
नाही, काही काही नाही.
बरोबर.
आम्हाला फक्त जागा, आपली मुलं,
आणि विद्यार्थी.
मुलं वेळ
विद्यार्थी किंवा आपला एखादा शिक्षक जर खूप काही असतात सामाजिक काम करण्यासाठी उत्सुक असतात, तर हे पुस्तक आमचं रेडीच आहे.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. बरं.
फक्त त्या पद्धतीने त्याने तो पॅटर्न दिलेला आहे, गाईडलाईन, त्या पद्धतीने त्याने घ्यायचे.
हं, हं.
तर सुरुवातीला आमचे काही सेवेकरी येतीलच, किंवा नाही तुमच्याकडे शिक्षक उपलब्ध असतील तर सेवेकरी दर आठवड्यातनं एकदा एक तास ज्याला नेमून दिलेलं असेल काम ते येऊन मुलांशी चर्चा करतील.
हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर. चर्चा कर. बरं, आता की असं काही ऑब्जेक्शनेबल तर नाही ना की तुम्ही स्वामी समर्थांचंच का तुमचं संस्कार केंद्र सुरू केले, इतर का नाही सुरू केले?
बरं, ऑब्जेक्शन तसं येऊ शकणार नाही, कारण फक्त ह्या पुस्तकामध्ये आम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून मार्गदर्शन केलेलं आहे.
बरोबर. बरोबर. हं, हं.
आपण शाळेमध्ये जे दिनविशेष रोज घेतो, श्रावण महिना आला की त्याचं महत्त्व, आता भाद्रपद आला की त्याचं महत्त्व, असं सगळं महत्त्व सांगून एवढंच नाही तर काही मुलांची जिज्ञासा वाढण्यासाठी त्यांचे खेळ किंवा बैठे खेळ असतील किंवा योगा असतील, अशा पद्धतीचे हे जर तुम्ही आता बघितलं चाळून तर ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की ते कुठेही असं धार्मिक भावना दुखावल्या जातील किंवा काय, फक्त एक माणूस घडावा, विद्यार्थी
बरोबर. हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं. बरोबर. बरं. बरोबर, अगदी बरोबर.
चांगला
सुजाण नागरिक तो घडावा पुढे, एवढाच एक उद्देश आहे.
बरोबर. त्यांचं म्हणजे सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने थोडक्यात मॅडम, आता शाळा सुटल्यानंतर एक तास आम्ही आपणास देऊ शकतो.
हो हो,
आता या आमच्या शाळेमध्ये, विद्यालयामध्ये वय वर्ष 3 पासून तर 15 वर्षापर्यंत ती मुलं शिकतात आमच्याकडे.
बरं.
तर या वयोगटानुसार तुम्ही बाल संस्कार केंद्र घेणार की वर्गानुसार घेणार?
आता हा
आणि एका बाल संस्कार केंद्राच्या त्या बॅचमध्ये साधारणतः किती विद्यार्थी आपण त्यांना पाठवू शकतो?
हॉलमध्ये जर आपल्या 500 विद्यार्थी बसत असतील तर एका वेळेला 500 विद्यार्थ्यांना घेण्याची कॅपॅसिटी सेवेकऱ्यांकडे आहे.
बरं.
मग ते एक तर प्रात्यक्षिक पद्धतीने किंवा चर्चात्मक घडवून आणू शकतो.
बरं, बरं. बरोबर.
म्हणजे समजा आता एखादा सण आहे तर त्याचं प्रॅक्टिकल तिथे लावलं जाईल.
हं.
तिथे लावलं जाईल
मग हे
बरोबर, बरोबर.
का?
का ही वस्तूच
हो,
वेगवेगळ्या म्हणजे भारतीय
का
दाखवलं जाईल.
संस्कृती
हा, संस्कृत
संस्कृती जोपासणं
जोपासण्याच्या दृष्टिकोनातून जे 12 महिन्यांमध्ये जे
हो
महिन्यात सण आहेत.
आपले सण आणि
हो हो,
येतात ते.
साजरे करतो, तर त्याची थोडक्यात त्याची पार्श्वभूमी आणि त्याची माहिती.
सर तसंच
बरोबर.
माहिती सांगितली जाईल.
बरोबर. हं.
आणि मग अशी 50 विद्यार्थी पण देऊ शकता. शेवटी आता तुमच्यावर आहे की तुम्ही छोटीशी काही आता काही मुलं अशी अभ्यासामध्ये जरा कमी असतात, मग त्याच्यावर आपण एक प्रयोग करून पाहूया का, की वेगळा असा एक प्रयोग करूया का, ह्यांच्यामध्ये काही होतंय
बरं. मतिमंद आहे, निष्प्रयोजनच आहे. Okay, okay. बरोबर.
उपक्रमांचा
का, किंवा काही थोडीशी अशी खूप अशी आपण म्हणतो ना दॉड आहे किंवा असं खूप धांदरट आहे हा विद्यार्थी, तर अशा मुलांना काही ठराविक वर्गातल्या 5-5 मुलांना काढू शकतो का?
बरोबर बरोबर.
शेवटी हे शाळेवर अवलंबून आहे.
बरोबर.
पण हा प्रोजेक्ट मला वाटतं की तो सगळ्या मुलांसाठी आहे. म्हणजे आपण जरी सकाळी शाळा सुरू होण्यापूर्वी 1 तास
सर्वांसाठी आहे.
दिला किंवा
दिला पहिला, जसं पूर्वी आपण मूल्य शिक्षण होतं तसाही तो शाळा सुरू होण्यापूर्वी चालू शकेल, कारण मुलंही तेव्हा फ्रेश असतात.
बरं. हो. बरोबर.
हां.
बरं मॅडम, आता एक महिना किंवा 2 महिने आपण बालसंस्कार केंद्र हा म्हणजे कंटिन्यू केला आणि साधारणतः 1-2 महिन्यानंतर म्हणजे त्या मुलांना किती ज्ञानाचं आकलन झालं, तर याची काही चाचणी किंवा चाचपणी जे करायची असेल तर कशा मार्फत आपण
बरं. हो. आता हे पुस्तक पूर्णतः शिकवून झाल्यानंतर, हो, हे पूर्ण शिकवून झाल्यानंतर ह्यामध्ये शिकवलेल्या काही गोष्टींवर एक प्रश्नपत्रिका तयार केली जाईल आणि मग त्यातून त्या विद्यार्थ्याला काही समजलं आहे का, ज्याच्यानंतर त्याला प्रत्यक्ष भेटून तो पूर्वीचा विद्यार्थी आणि आत्ताचा विद्यार्थी याच्यामध्ये काही फरक झाला आहे का, म्हणजे हा एक फलश्रुती आपण घेतलेल्या कार्यक्रमाची घ्यायलाच हवी.
म्हणजे कुठलं तंत्र वापरलं जातं? बरं. बरं बरं बरं. बरोबर
नाहीतर मग फक्त येऊन आपण एक लेक्चर दिलं आणि निघून गेलं,
काय फायदा
बरोबर. म्हणजे त्याचा बरोबर, म्हणजे त्याचं जे ध्येय आणि उद्दिष्ट जे आहे ते ते साध्य झालं पाहिजे.
ह्याच्यामध्ये काय हे नाही. हां, उद्दिष्ट आहे ते साध्य होईल, सुजाण नागरिक तो. हां.
बरं मॅडम, आता याच्यासाठी आमच्या शिक्षकांकडनं तुम्हाला कशा प्रकारची म्हणजे मदत अपेक्षित आहे
आम्हाला फक्त जागा, आपली मुलं, विद्यार्थी
आणि विद्यार्थी?
वेळ
बरोबर.
किंवा आपला एखादा शिक्षक जर खूप काही असतात सामाजिक काम करण्यासाठी उत्सुक असतात, तर हे पुस्तक आमचं रेडीच आहे.
बरोबर. बरं.
फक्त त्या पद्धतीने त्याने तो पॅटर्न दिलेला आहे, गाईडलाईन, त्या पद्धतीने त्याने घ्यायचे. ते सुरुवातीला आमचे काही सेवेकरी येतीलच, किंवा नाही तुमच्याकडे शिक्षक उपलब्ध असतील तर सेवेकरी दर आठवड्यातनं एकदा 1 तास ज्याला नेमून दिलेलं असेल काम, ते येऊन मुलांशी चर्चा करतील.
बरोबर. बरोबर.
हां,
उपक्रम अतिशय सुंदर आहे. बालसंस्कार केंद्र नक्कीच आजच्या विद्यार्थ्यांना तो फायदेशीर ठरेल आणि आमच्या या ब्रह्मावली शैक्षणिक संकुलामध्ये शिकणारे जेवढे काही विद्यार्थी असतील छोटे, तर त्या विद्यार्थ्यांना सामील करण्याचा हा प्रयत्न करूया.
हे आपण पालकांसाठी केलेलं आहे. हां.
पालकांना सुद्धा म्हणजे शिक्षणाचं महत्व आणि शाळेशी त्याचा संबंध म्हणजे बालक पालक संबंध आणि शिक्षक पालक संबंध हे कसे असले पाहिजे, बदललेला काळ म्हणून पालकांची भूमिका आणि शाळेशी त्यांचं नातं हे जवळपास जोपर्यंत विद्यार्थी शाळेत आहे तोपर्यंत पालकाचं नातं हे शाळेशी असतंच.
हो, संबंध आणि बदललेला काळ, त्यामध्ये बरोबर पालकांचं नातं आहे, बरोबर,
म्हणून तिथल्या शिक्षकांची म्हणजे काय अपेक्षा आहे, तर आपला विद्यार्थी बौद्धिकदृष्ट्या तो किती प्रगत झालेला आहे त्याचा सुद्धा तो आलेख त्यांनी थोडंसं विचारात घेऊन त्या मुलावरती आणि पालकांशी शिक्षकांशी संपर्क साधून त्याची जी काही चर्चा आहे ती झाली पाहिजे.
करू शकतो. बरं, मग आम्हाला आपण केव्हा सांगू शकता की जेणेकरून आमचे जे सेवेकरी आहेत ते येऊन हो पालक चर्चा.
लवकरात लवकर मॅडम आम्ही हे केंद्र सुरू करण्याचं मानस म्हणजे आम्ही ठेवलेलं आहे, ते लवकरात लवकर आपण सुरू करू.
हो, बरं,
त्याची जागा जी आहे उपलब्ध आम्ही आता अध्यक्षांशी, संस्थेशी, विश्वस्त मंडळाशी चर्चा करून आम्ही ते ठरवून घेऊ.
बोल. ठीक आहे, ठीक आहे.